श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या?
ऑपरेशन सिंदूरची इनसाइड स्टोरी.
आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणार आहे curd rice, जो बऱ्याच घरातून केला जातो. बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की त्याची परफेक्ट पद्धती काय असते. तर आज सकाळी झाला आहे इडली सांबार आणि उडीद वडा असा भरपूर सारा नाश्ता आणि त्यामुळे आता करणार आहे curd rice. त्याच्या आधी सगळं घरातलं आवरून घेतलेलं आहे आणि आता व्हिडिओ करायचे आहेत इंडियन मॉम सुनेत्राचे. आज सकाळपासून उठल्यापासून म्हणजे रात्री 1-1:30पर्यंत आणि आत्ता सकाळपासून फक्त आणि फक्त न्यूजवर आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे युद्ध चालू झालेलं आहे. त्या विषयावर मी काही जास्त बोलणार नाही, पण त्याच्यातच सगळेजण आपण आहोत आणि सरकारने जे काही आपल्याला दिलेले आहेत की कसा बचाव करा वगैरे, त्या सगळ्या सूचना येत आहेत की काय करा, अलर्ट कसं राहा, तर ते आपण सगळं करूया जसं जशी वेळ येईल तसं. तर चला आपण आता बघूया curd rice कसा करायचा आहे आणि त्यानंतर देवपूजा पण तुम्हाला दाखवेन. आणि उद्याचा इंडियन मॉम सुनेत्राचा व्हिडिओ बघायला विसरू नका. उद्या गुरुवारची खास पूजा मी कशी करते हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बऱ्याच जणांना देवघराची मांडणी कशी करायची किंवा नक्की काय पद्धत आहे, पूजा खरं तर कशी करायची हेच माहीत नसतं. काही जण खूप चुकीच्या पद्धतीने पूजा करतात. चुकीच्या म्हणजे असं नाही आहे, देव काही म्हणत नाही असंच करा तसंच करा, पण ज्यांना इच्छा आहे की शास्त्रोक्त पूजा कशी करावी किंवा देवांचा मानपान कसा करावा, तर हे सगळं मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण उद्या आहे गुरुवार. तर उद्याचा व्हिडिओ इंडियन मॉम सुनेत्राचा नक्की बघा. आणि आता आपण थोड्या वेळात बघूया curd rice कसा करायचा. त्यासाठी फक्त माझ्याकडे डाळिंब नाही आहे, बाकी सगळ्या वस्तू आहेत. डाळिंब जर मिळालं तर आणायला सांगते अखिलेशला, म्हणजे छानपैकी राईस तुम्हाला करून दाखवते. चला भेटूया थोड्या वेळाने. आत्तापासून एक महत्त्वाचं काम केलं, ते म्हणजे सगळ्याच्या सगळ्या पालेभाज्या निवडून कशा स्टोअर करते ते दाखवते मी. डबे पण आहेत, पण हे बघा आता ह्या पिशवीत पालक ठेवून याला स्टेपलर पिना केल्या, पालक निवडला, स्टेपलर पिना केल्या. त्यानंतर ही तांदळी निवडली, ह्याला पण पिना का लावायच्या, कारण मग 8 दिवस म्हटले तरी भाज्या फ्रेश राहतात. हा लाल भोपळा हे बघा. त्यानंतर कांद्याची पात ऐन वेळेस, आता ही लगेच करणार आहे. कांद्याची पात, हिरवा वाटाणा, डब्यांमध्ये टोमॅटो वगैरे ठेवलेत. हा कढीपत्ता खूप खूप दिवस आहे असा राहतो. त्यानंतर हिरव्या मिरच्या, ही गवारी, सगळं निवडून एकदम व्यवस्थित ठेवायचं. हा आपला ओला राजमा, शेंगा असतात त्या. हे कॉर्न, हे विकतचे आहेत कॉर्न.
कोबी आत्ता मोठा चिरलाय, जेव्हा पाहिजे तेव्हा बारीक चिरून घ्यायचा. आणि हे मला पावभाजीसाठी करून ठेवले फ्लॉवर मटार. आता फक्त त्याच्यात बटाटा घातला की काम झालं. आणि हा लसूण सोलून हा फ्रीजरमध्ये ठेवायचा. म्हणजे काय होतं, ज्या लेडीजला वेळ असतो की लगेच भाजी निवडून लगेच करायची त्यांचं वेगळं आहे. पण मला आता काल पार्सललाच बघा रात्री 9:30-10 वाजले आणि मग त्यानंतर नाही शक्य होत. मग असं एकदम हे झालं ना, एकदम ठेवलं, एकदाच 1-2 तास घालवले आणि ठेवलं की पुढच्या 5-6 दिवसाचं टेन्शन जातं. मात्र हां, मी वाटण वगैरे कधी तयार करून ठेवत नाही. कांदा लसूण टोमॅटोचं ते मला बिलकुलही आवडत नाही. कितीही नाही म्हटलं तरी त्याला वास येतो. मात्र या भाज्या भेंडी वगैरे सोडून ज्या भाज्या आपण निवडून ठेवू शकतो त्या मी नक्कीच निवडून ठेवते. कणिकही मी कधीही एक्स्ट्रा म्हणून ठेवत नाही, लागेल तेवढीच मळते. कारण फ्रीजमधलं खाल्लेलं कुठलंही अन्न चांगलं नसतं. किंवा कधी मी माझ्या फ्रीजमध्ये भात ठेवलाय, आमटी ठेवलाय असं कधीच होत नाही. मी तेवढं करतच नाही. जे अन्न उरून ते काढून ठेवावं लागेल. अगदी लक्ष्मीचा घास म्हणून थोडं थोडं शिल्लक ठेवते तेवढंच. असं नाही की एक पातेलभर आमटी राहिली आहे किंवा 4-5 पोळ्या, असं माझ्याकडे कधीच होत नाही. व्यवस्थित मोजून स्वयंपाक मी करते आणि एखादं माणूस आलं तर उपाशी पण जाणार नाही, एवढा व्यवस्थित स्वयंपाक मी करून ठेवते. तर चला आता थोड्या वेळानं भेटूया आपण. आता भाज्या ठेवते आणि मग तुमच्याबरोबर दही भाताची रेसिपी शेअर करते. चला बाय.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. तर आज मी व्हिडिओ चालू केलेला आहे. तर चला, चालायचा व्हिडिओ केलेला आहे. फार दिवसांनी केला आहे. एकदा मी सांगितलं होतं की रोज रोज करणार मी व्हिडिओ, पण तेव्हापासूनच 6ला शाळा सुरू झाली, त्याच्यामुळं नाही करू शकले. चला आपण जाऊया त्या गेटपर्यंत, त्या गेटपर्यंत असं चालायचं. गेटपर्यंत नाही, याच गेटपर्यंत चालायचं आणि इकडून येऊन एविंगमध्ये. पहिलं मी खाली आले आणि मग व्हिडिओ सुरुवात केला, कारण परत तिथून वरती चढायचं, काय काय करायचं. एवढी स्पीड आहे, एका मिनिटात मी इथं पोचले. 10 सेकंद तर झालेच असतील. बघा, तर इथं अशा गाड्या लावलेल्या असतात, दिसत नाही माहिती, जाऊ दे असू दे. माझी मैत्रीण बी विंगला, आम्ही ए विंगला. ती माझी मैत्रीण आम्ही किचन सेट खेळताना दाखवली होती ना तुम्हाला, ती मोठ्या केसांची, ती मुंबईला गेली. माझ्या बड्डेला नाही येऊ शकत. बड्डे 4 महिन्यांनी आला अजून आणि मी बड्डेचं बोलायला लागले. इथं मंदिर आहे असं छोटूसं.
काय पण असू दे, इथं आरती असती कधी कधी, म्हणजे गणपती असेल, म्हणजे गणपतीचं असतं ना, ते असेल तर असती. चला वरती जा. हो आले. चला आता श्री स्वामी समर्थ. बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.
हॅलो, नमस्कार सर्वांना. आज खूप दिवसांना मुहूर्त लागला तो म्हणजे केस कापण्यासाठी. ओवीचे आणि माझे दोघींचेही केस कापायचे होते म्हणून आम्ही गेलो आज मार्केटमध्ये. आणि जिथं जायचं होतं तिथे नेमके आज पाण्याचा प्रॉब्लेम होता म्हणून जरा दुसऱ्या ठिकाणी गेलो. अनुभव फारसा छान नव्हता, पण मला नुसते खालून ट्रिमिंग करायचे होते म्हणून गेले. खरं तर केस कापणं हा माझा नावडीचा विषय आहे, कारण केस वाढवण्यासाठी आपल्याला खूप सारी मेहनत घ्यावी लागते. पण थोडेसे खालून कट करायचे होते आणि ओवीचे थोडे जास्त कट करायचे होते, कारण ओवीचे केस खूप वाढले होते. आता सुट्टी पण आहे. इथं मस्त ओवीचे केस छान असे वॉश केले आणि त्यानंतर तिचे हेअरकट झाला आणि तिला खूप आनंद वाटतो पार्लरमध्ये जाऊन हेअर वॉश करायला. काय आवडतं काय माहीत नाही, पण तिला खूपच आवडतं. बघा आता किती छान मजा घेते ती आणि हसते माझ्याकडे बघून आणि मलाही खूप आवडते.
होय, बघितलं.
त्यानंतर माझेही केस अगदी थोडेसे म्हणजे न कळत मी कापले आणि त्याचंही मला वाईट वाटलं. तुम्हाला होतं का असं मला नक्की सांगा. त्यानंतर येता येता महाराजांसाठी उद्या गुरुवार आहे, थोडे फुलं आणि गजरे घेतली आणि ते घेतल्यानंतर गजरे काही मनासारखे मिळाले नाहीत. त्यानंतर मग आपले आंबा, फळांचा राजा आंबा, आता सीझन संपत येईल त्यामुळे एक दोनदा अजून खाऊन घ्यायचे आणि मस्तपैकी आंबे आणले. घरी आल्या आल्या पेटी उघडली आणि आंब्याचा वास येतोय का बघितलं.
त्याचा स्वतःच विषय काढला, तू नको जाऊस, मी बोललो की त्यांना.
फारसा छान नव्हता पण ठीक होता. असा गेला आजचा दिवस. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि bye bye, take care. Finally आज केस कापायला मुहूर्त लागला. आता वाऱ्यामुळे जरा केस हे झाले, पण छान असे कापले, अगदी थोडे कापले, कारण मला केस कापणं हा विषय काही आवडत नाही, पण तरी खूप कापल्यासारखे वाटतात. केवढे लॉंग होते आणि केवढेसे झाले असं वाटतंय, पण काही हरकत नाहीये, केस ही पुन्हा वाढणारी गोष्ट आहे. पण जीव फार हळहळतो केस कापताना. ओवीचे तर एवढेच केलेत, तुम्हाला ओवी आल्यावर ओवीला भेटवते. आणि आता रात्री कर्ड राईस करते तेव्हा तुम्हाला भेटते सगळ्यांना. नक्की बघा कर्ड राईस प्रत्येकाने. ठिकाणी मी इंद्रायणी राईस लावून घेतलेला आहे आणि आपल्याला भाताला जितकं मीठ लागतं तेवढं त्यात घालून घ्यायचं. मीठ पुन्हा वरनं घालायला लागायला नाही पाहिजे, कारण मग ती चव चांगली लागत नाही. त्यामुळे जेवढं काही मीठ आपल्याला भाताला हवं आहे तेवढं घालून घ्यायचं.
त्यानंतर एकदा हलवायचा आणि कुकरला 3 शिट्ट्या घ्यायचा, मऊ शिजवायचा भात. बघा ओवीचे केस, ओवीचं न्यू लुक कसं वाटलं नक्की सांगा. 2 वेण्या होत्या, एवढ्या एवढ्या होत्या चांगल्या, पण आज कापले फायनली.
माझ्या मैत्रिणी म्हटल्या कोण आहेस तू?
कारण कोण आहेस तू होय? कारण उन्हाळा आहे, मुलांना पण सुचत नाही. मी पण माझे अगदी किंचितसे कापले, मला नाही केस कापणं हा प्रकार नाही आवडत. त्याचबरोबर येता येता छान असे आंबे आणले. पण काय माहितीये का, तुम्हाला अनुभव आलाय का सांगा, या वर्षीच्या आंब्याला असा मस्त असा सुगंधच येत नाही. जो हापूसचा सुगंध यायला पाहिजे ना, लिहिलंय तर देवगड हापूस, पण घरात जो घमघमाट सुटतो आंबा आणल्यावर, येतोय का वास? नाही येत, वासच येत नाही. तुम्हाला असा अनुभव आला का सांगा, कारण हल्ली सगळा माल डुप्लिकेटच झालाय.
एकदम स्वच्छ दिसत.
स्वच्छ आहे पण छान वास नाहीये. तर ओवी कशी दिसते नक्की सांगा सगळ्यांनी. आता हा आपला भात बघा, इंद्रायणी भात शिजवून छान असा घेतलेला आहे. तुम्हाला अजून मऊ आवडत असेल तर अजून मऊ पण तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये दही घालायचं. दही आंबट थोडंसं असेल तर साखर घालायची. तर माझं दही हे आंबट आहे त्यामुळे मी याच्यामध्ये साखर थोडीशी घालणार आहे. दही जर गोड असेल तर साखर घालण्याची आवश्यकता नाही आहे. थोडीशी साखर, त्यानंतर थोडंसं मीठ. मीठ आपण भातात पण घातलेलं आहे, पण एक चव म्हणून थोडंसं वरून घालायचं. रॉक सॉल्ट आहे हे, साधं मीठसुद्धा घालू शकता. आता फोडणी करायला ठेवलेली आहे आपण. फोडणीमध्ये तूपच घालायचं, लक्षात घ्या की तेल नाही घालायचं. नसेल तुमच्याकडे तूप घातलं तरी हरकत नाही. तूप चांगलं तापून द्यायचं. आता या भातामध्ये आपण दूध घालून घ्यायचं. दूध आवडत नसेल ताक किंवा पाणी घालू शकता, पण आमच्याकडे दूध खूप आवडतं त्यामुळे मी दूध घातलेलं आहे. हा भात बघा लग्नामध्ये खूप वेळा मिळतो कर्ड राईस, आणि हा विकत सुद्धा खूप महाग मिळतो, जो आपण घरच्या घरी अगदी इझिली बनवू शकतो. यानंतर आपण जी फोडणीची कढई ठेवलेली आहे त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे. जिरे थोडे जास्त घालायचे. गॅस बारीक करायचा. त्यानंतर हरभऱ्याची डाळ. आता यामध्ये आपल्याकडे काय नाहीये तर डाळिंबाचे दाणे, जे याच्यामध्ये खूप छान लागतात डाळिंबाचे दाणे, पण मला आज नाही मिळालं डाळिंब. आणि शेंगदाणे, शेंगदाणे आणि हे दोन्ही तळून झालं की त्यामध्ये लाल मिरची, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता आत्ता माझ्याकडे नाहीये, जे नाहीये ते मी सांगत आहे की ते तुम्हाला घालायचं आहे यामध्ये.
भरपूर अशी कोथिंबीर भातावर घालून घ्यायची, थोडीशी वरून घालायला ठेवायची. सुंदर असा तडका त्याचा तयार झाला की त्यामध्ये हिंग घालायचा. हिंगाशिवाय कुठलीही फोडणी अपूर्णच असते. स्वयंपाक करताना माझ्याकडे हिंग हा सगळ्यात आधी असतो. हिंगानं पचनही चांगलं होतं आणि फोडणीचा स्वादही खूप जास्त वाढतो. आता ही फोडणी आपली तयार आहे, ही त्या भातामध्ये घालायची. हे बघा, सुंदर अशी फोडणी भातामध्ये घालायची. यात थोडासा भात घालून घ्यायचा. पुन्हा एकदा ह्याला मिक्स करायचं आणि आता हा भात आपला खाण्यासाठी रेडी आहे. वरून आपण पुन्हा भरपूर अशी कोथिंबीर घालू शकतो. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल.